मॅडम काय म्हणतात? मॅडम म्हणतात, डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल, त्यांना किती त्रास होतो. काल मॅडमची गाडी अडवली, मॅडमला किती त्रास होतो. कालपासून उपाशी मराले मराठा. आम्हाला पाणी प्यायला भेटेना. हे लोक गाडी इथं पार्किंग करायची म्हणतात, पूर्ण गाडी. तर तुम्ही म्हणता त्रास, आमचा त्रास कोणाला सांगायचा? आमच्या बाया आल्या. तुम्ही आमचं जेवण अडवलं तुम्ही.
दादा, जेवण
काय खोटं बोलता?
जेवण
ठाण्याहून डॉक्टर भोसलेनं सगळं जेवण आणलंय. वाशीच्या पुढं जेवण अडवलं आमचं, आमची गाडी अडवली. किती छळ करतात आमचा छळ. आणि ह्या मॅडम म्हणतात ह्यांना किती त्रास व्हायला, तरी पण हा, काय करता? आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो.
रिकामी राहणार म्हणजे राहणार.